Yeah.
आम्ही तो भूते जगदंबेचे, मळवट भारी भवानीचा, शिवशंभूच्या चरणी राहावे मान मातो भगव्याचा. आम्ही तारा राणी, छत्रपती शिवरायांच्या सुनबाई, सर सेनापती हंबीररावांच्या कन्या आणि राजाराम राजांच्या राणी सरकार. स्त्रिया म्हणजे फक्त चुलीचा कारभार नव्हे, ती जर पेटली तर तोच कारभार दिल्लीचा दरबार उद्ध्वस्त करू शकते आणि तो आम्ही केलाय. मोगलांना कळायलाच हवं, मराठ्यांच्या मुलींना ज्या हाताने फुगडी घालता येते त्याच हाताने गर्दनही मारता येते. बोला हर हर महादेव, हर हर महादेव. माझे नाव अन्विषा अमित दळवी. मी आहे जिजाऊ. फक्त शहाजीराजेंची पत्नी नव्हे, फक्त शिवबांची माता नव्हे, मी आहे स्वराज्याची जिजाऊ. या डोंगररांगा पहा, हीच आपली माती आणि हीच आपली अस्मिता. पण शत्रू आमच्या घरावर राज्य करतोय, आमच्या भगिनींवर अत्याचार करतोय, आमच्या लेकरांना गुलाम बनवतोय आणि आम्ही गप्प बसायचं कधीही नाही. घराचं आभूषण म्हणजे स्त्री, अंगणाचं सौंदर्य म्हणजे तुळस आणि संस्कृतीची आत्मा म्हणजे गाय. यांच्यावर वाकड्या नजरेने पाहणाऱ्या प्रत्येकाला मराठ्यांची तलवार उत्तर देईल. ही तलवार केवळ शत्रूला ठार मारण्यासाठी नाही, तर स्वाभिमानासाठी आहे. या तलवारीत त्या लाखो भगिनींचा हुंकार आहे, ज्यांच्या डोळ्यात अश्रू आहे. या तलवारीत त्या शेतकऱ्यांची तळमळ आहे, ज्यांच्या घामाला कधीच मोल मिळाला नाही. ही तलवार आहे न्यायाची, सत्याची आणि स्वातंत्र्याची. ही तलवार फक्त युद्धासाठी नाही, ती आहे अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी, स्त्रियांच्या सन्मानासाठी आणि स्वराज्य स्थापनेसाठी. शिवबा माझा काळजातला तुकडा. एक आई म्हणून मी केवळ त्याला जन्म नाही दिला, त्याच्या रगात स्वराज्याचं स्वप्नही ओतलंय. शिवबाला गडकोट शिकवलं, गडांवर फिरवलं, रामायण महाभारत सांगितलं, तरवा तलवारबाजी, घोडेस्वारी आणि राजकारणाचे धडे दिले. कारण हा शिवबा फक्त माझा मुलगा नाही, तो आहे या संपूर्ण भूमातेचा पराक्रमी पुत्र.
स्वराज्य ही कल्पना नाही, हा धर्म आहे, आत्मसन्मानाची शपथ आहे. आणि हे स्वराज्य मी पाहिलंय, शिवरायांसोबत साकार करण्याची शपथ घेतली आहे. स्वराज्य जन्माला येईल, कोणत्याही किमतीवर शिवबा त्याला सत्यात उतरवेल आणि मी मी त्याचा पहिला अभेद्य आधारस्तंभ असेल. मी जिजाऊ आहे, मी मातृशक्ती आहे, मी हिंदवी स्वराज्याची जननी आहे. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी.
आता आमची जबाबदारी ऐका. आजवर काही प्रसंगी आम्ही तुम्हाला समजुतीनं विनवून सांगितलं की वतनाचा लोभ तुम्ही धरू नये, जर तुम्ही जरी त्यासाठी हट्ट करू नये. छत्रपतीची त्याची आजवरची रीत नाही आणि यापुढे असला खाजगी निवास आम्हाला हूड करण्याचा नाही. प्रत्येक वेळी आमचा शब्द तुम्ही मगरूने ठोकरला तरी देखील तुमच्या उदार जबानीचा आम्हाला कधी राग ठरला नाही. पण रणनिष्ठेचा फेर द्या करावा लागेल अशी भाषा आपण काढली तेव्हाच मोक्षात संपला. आणि दोन दिवसात ते मोगल त्यांचा पुरवठा तुम्हाला जास्त वाटत असेल तर खुशाल कानूनीप्रमाणे तुम्ही देखील मोगलांच्या गोट्यात जाऊ शकता. हा मला तुमची दवा नाही. अरे तुमचा हिसाब तो काय? मोगलांसह सहस्त्र शिर्क्याने आदर घडवायची हिंमत या या आमच्या मनगटात आहे.
ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे.
हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा. उठा सुनबाई, डोळे पुसा, चिंता करू नका. गुन्हा राजांचा घडला नाही, गुन्हा आमचा घडला. आम्ही राजांना बरे राहण्याखेरीज राहणार नाही. हंबीर, राजांच्या हट्टीपणाची मातब्बरी तुम्ही आम्हाला सांगता. अरे अवघ्या सोळा वर्षांचे देखील नव्हतो तेव्हा आम्ही रोहिडेश्वर चढता चढता दादाजी पंतांसारख्या वयोवृद्ध कारभाऱ्यांचा अंतस्करणाचा भेद केला. थोरल्या महाराजांना आमचे मनसुबे नापसंत होते, तेव्हा त्यांनाही आम्ही आमच्या हिमतीने आमच्या बाजूला वळवून घेतलं. अरे प्रत्यक्ष जन्मदात्या पिताला आणि ज्ञान देणाऱ्या गुरुला नुसतं शब्दाने जिंकणारे आम्ही. अरे सर्वस्व पणाला लावून उठलो तर पोटचा पोर आम्हाला वशवत नाही की काय? जय शंकर, जय भवानी.
साई राम कृष्णा दळवी, हावराता प्रतापगड हवाळे साखळी गोवा. हाय शिवाजी झालो, शिवाजी महाराज झालो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
नमस्ते, माझे नाव अनन्या मनीष खराडे. मी जिजा माता. तुम्ही नसता तर नसते झाले शिवराय अनु शंभू छावा, तुमच्याशिवाय नसता मिळाला आम्हाला स्वराजाचा ठेवा. स्वराजाचा जिने घडविला विधाता, धन्य ती स्वरात जननी जिजामाता, राजमाता जिजाऊ यांना मानाचा मुजरा. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी.
हर श्वास लक्ष्मी बाई, जब तक मेरे शरीर में खून है तब तक लड़ूंगे, तब तक लड़ूंगे. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
मी आहे तुमचा लाडका कृष्णा. मी एका बोटाने गोवर्धन उचलू शकतो. मी अघासूर, बकासूर, सग नरकासूर सगळ्या राक्षसांना मारून टाकतो. तुम्हाला पण अशीच मदत पाहिजे तर म्हणा ना, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
या स्वराज्याच्या मातीतून हजारो संभाजी पुन्हा जन्म घेतील. संभाजी हजार वेळा मरेन व हजार वेळा जिवंत होणार, पण हिंदू धर्म सोडणार नाही. माझ्या रक्ताच्या प्रत्येक थेंबातून एक नवा संभाजी जन्माला येईल. स्वराज्य माझा प्राण आहे, मराठी माती माझी शान आहे. जगदंब जगदंब जगदंब, हर हर महादेव, हर हर महादेव.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम.
अंकू अंगणातली तुळस, कोठ्यातली कान, घरातली माय, त्यांच्या बार कोणी भाकर द्यायला टाकली तर गाय केल्या जाणार नाही. गट्टर मारांची. हर हर महादेव.
आज मैं श्रवण कुमार बना हूँ.
नमस्ते दोस्तों, मैं हूँ श्रवण कुमार. ये मेरे माता और ये मेरे पिता है. ये दोनों देख नहीं सकते. इनके इच्छा है कि वो एक बार चार धाम का यात्रा करें. इनके इच्छा को पूर्ण करने के लिए मैं ये भोंगी बनाकर उनको लेके जा रहा हूँ. मैं मेरे माता पिता से अधिक प्रेम करता हूँ. ये जीवन मेरे माता पिता ने दी है, इसीलिए ये मेरे कर्तव्य है कि मैं उनकी आज्ञा का पालन करूँ और उनकी सेवा करूँ. माता पिता से बढ़कर कोई भगवान नहीं. माता पिता के सेवा से बढ़कर कोई काम नहीं. माता पिता को जो दुख देते वही इंसान ही नहीं. माता की ममता और पिता की क्षमता का आदर करो. मातृदेवो भव, पितृदेवो भव. अभी मुझको जल्दी जल्दी जाकर चार धाम तक पहुंचना है, तो फिर मैं जा रहा हूँ. धन्यवाद.
दीवानी हूँ किच्चों की, श्रावणा सर मेरा कितना सबको बात देता है. मिट्टी मिट्टी बाजूती कोई सुन लेता है. खाना बड़ा नकट है, रोते मैया दुराता है. किच्चों के मुरली में जादू है. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज सध्या बिझी आसा, विचार करतात की स्व.
छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून मी त्यांची पुत्रवधू आणि संभाजी महाराजाची अर्धांगिनी येसुबाई आपल्या समोर दोन ओळी सांगू इच्छिते. मुघल बादशाह औरंगजेबला महाराष्ट्र काबीज करायचा होता, म्हणून त्याने छत्रपती संभाजीची क्रूरपणे हत्या करून मला एकोणतीस वर्षे आपल्या कैदीत ठेवले. तरी पण त्याचे महाराष्ट्र जिंकण्याचे स्वप्न स्वप्नच राहिले आणि ह्याच भूमीत त्याला मरण आले. कारण महाराष्ट्र आणि मराठे कधीच झुकत नाही. जय भवानी, हर हर महादेव.